नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हास माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग. दरबारी आले रंकानी राव, दरबारी आले रंकानी राव, झाले एक रूप नाही भेदभाव, झाले एक रूप नाही भेदभाव. गाऊ नाचू या रे सारे, गाऊ नाचू या रे सारे, होऊनी संग नि होऊनी निसंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग. सेवे पायी काया झिजवावी, घाव सोसोनिया मने रिजवावी, गाव सोसोनिया मने रिजवावी, ताल देऊनिया ताल देऊनिया बोलतो मृदंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग. ब्रह्मानंद देह बुडोनिया जाई, ब्रह्मानंदी देह बुडोनिया जाई, एक एक खांब वारकरी होई, एक एक खांब वारकरी होई. कैलासीचा राणा कैलासीचा राणा झाला पांडुरंग, कैलासीचा राणा झाला पांडुरंग, देवाजीच्या द्वारे आज रंगला भंग, देवाजीच्या द्वारे आज रंगला भंग. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग.